शुभ सकाळ मंडळी. आज आपण आपल्या सूरज भावाला सोडायला आलो आहे. मुंबईत जातोय. गणपती अगोदरच मुंबईत का जातोय सूरज? काम आहे?
हो, कामासाठी.
कामासाठी. नाही बघा बाबू बघा कुठे गेला. अरे
हाय कर, हाय कर.
तू पण जातोय,
हो जा.
बघतच बसलाय. चला ट्रेन आली आहे. सुप्रभात मंडळी, आज आपण एका नवीन व्हिडिओला सुरुवात केली आहे. सकाळी सकाळी सूरज भावाला आपण दिवा, रत्नागिरी दिवा पॅसेंजरला सोडलाय. मुंबईला जातोय कारण काही काम होतं. चला तर सकाळी एवढ्या लवकर व्हिडिओला सुरुवात झाली आहे तर सकाळी सकाळी आपण काहीतरी नाश्ता करूया, कारण एवढ्या सकाळी घरी कोणीच उठलं नव्हतं. सो गावाकडचं काहीतरी असं भन्नाट सकाळी सकाळी मिळणारा पदार्थ आपण चाखूया आजच्या व्हिडिओमध्ये आणि हा एक्सपिरियन्स आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देखील देऊया. तर मंडळी आज आपण आहे ना सकाळची भन्नाट भटकंती करत करत धामणी या गावी आलो आहोत. खरं तर बघत होतो कुठे मिसळ मिळते का खायला, तर आपण आहे ना एक गेल्या वेळी एका फेसबुकला एक पोस्ट बघितलेली की आपल्या धामणी गावामध्ये आमच्या बाजूच्याच पंचक्रोशीतल्या गावामध्ये एक सुंदर पद्धतीने छान पद्धतीने मिसळ मिळते. मुंबई गोवा हायवे लगतच असलेलं छोटंसं एक म्हणतात ना झोपडंच म्हणूया त्या टाईपचं आहे, दुकान आहे. तर तिथे आहे ना छानपैकी ही मिसळ मिळते. तर ही मिसळ टेस्ट करायला आज आपण आलो आहोत आणि आपल्यासोबत आज प्रतीक आहे. प्रतीक धामणीतलाच आहे, त्याच्यामुळे त्याने देखील सजेस्ट केलं इथे छान मिसळ मिळते ना.
हो. होय.
चला तर आता आपण प्रतीक आणि मी जाऊन मिसळ टेस्ट करतो आणि तुम्हाला देखील सांगतो. बरं आवडली तर नक्की व्हिडिओच्या शेवटी सांगेन आणि लोकेशन शेअर करेन. चला सकाळच्या भन्नाट नाश्त्याला सुरुवात करणार आहोत. चला मिसळची चव घ्यायला जाऊया. तर मंडळी इकडे पाहू शकताय हा धामणी स्टॉप आहे. इकडे रिक्षा स्टँड आहे आणि इथेच बाजूला असणारे हे छोटंसं दुकान आहे. तर इथे आपण आज मिसळ टेस्ट करणार आहोत. खरं तर लोकेशन देण्याची फार अशी काही गरज नाही, कारण धामणी गावाचा एक्झॅक्टली मेन स्टॉप आहे आणि रिक्षा स्टँड इथे आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
बरं, सकाळी सकाळी चहा नाश्त्याला तुम्ही इथेच थांबत असाल ना?
हो, इथे येतो चहा नाश्ता.
बरं, कशी आहे चव?
चव एकदम बेफाटच आहे एकदम.
हां, चहा नाश्ता चांगला मिळतो ना?
मस्तच एकदम. चहा पण एकदम उत्तम उत्तम.
बरं, काय काय इकडे मिळतं तुम्हाला माहिती असेलच.
ते वडापाव, मिसळपाव, चहा सर्व मिळतं इथे.
हां बरोबर. आणि सगळेच आपण रिक्षावाले मंडळी नाश्त्याला इकडेच.
हो, सगळे आम्ही इथेच असतो. नाश्ता इथे सकाळी.
बरोबर. सो गावाकडे कसं आहे, असं कुठे जिथे गावाचा बस स्टॉप असतो, ST stand असतं, रिक्षा स्टँड असतं, त्या ठिकाणी ना असं मस्तपैकी छान ना छान काहीतरी मिसळ वगैरे, वडा वगैरे हे सगळे पदार्थ मिळत असतात, चहा, नाश्त्याचे पदार्थ. तर आपण आज मिसळ खायला चाललो आहोत. बघूया आता, थोडं एक्साइटमेंट आहे. आत्ताच ते साहेब आले आहेत, सो थोडीशी तयारी चालली आहे. थोड्याच वेळात तुम्हाला आतमध्ये न्यायचं. चला मंडळी, मिसळ खायला आतमध्ये जाऊया. सो आत आल्याच्या नंतर तुम्हाला असं गावाकडचे म्हणतात ना, असं काहीतरी बैठक मिळेल. हे असं यांचं स्टॉल आहे छोटंसं.
चला मस्तपैकी आपण सकाळी सकाळी पहिलेच आहोत. आमचा मित्र आहे, ये. तर हे साहेब आहेत. नमस्कार, तुमचं नाव कसं हो?
भिकाजी शंकर साळवी.
बरं, किती वर्षापासून आपला स्टॉल आहे हा?
वडिलांच्या काळापासून, म्हणजे वडिलोपार्जित 1900 वडिलांचं 56 साली हे पुरावा हॉटेलचा, तिथपासून हा धंदा करतो.
हां, बरोबर. हां, बरोबर.
पण मी मध्यंतरी थोडे धंदा चालायचा नाही म्हणून बंद केलं होतं, दुसऱ्याकडे कामाला राहिलो.
हां हां
त्यानंतर मग म्हटलं नाही काहीतरी स्वतःचं वैयक्तिक काहीतरी करूया, त्या निमित्ताने मग हे चालू केलं.
हां. अच्छा.
मग माझे सुरुवातीला एक 4-5 पाव जायचे फक्त, नंतर काय एवढं काय नाही गिऱ्हाईक, तरी पण मी करायचो.
हां, बरोबर.
आमचा स्वतःचा रवा लाडू वगैरे स्वतःचा हे आहे.
अरे वा,
आणि गणपतीला काय असतं की बरं, आणि मँगो ज्यूस, कोकम ज्यूस हे स्वतः आम्ही फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 4 महिने सीझन वाईज बनवतो.
म्हणजे सीजनल असं. बरोबर
आणि अप्रतिम असं नाही, ऑर्डरप्रमाणे सगळं जातं आहे, एकदम ताजे फ्रेश.
बरोबर, एकदम ताजं, एकदम फ्रेश. बरोबर. मग
मँगो सरबत आपलं हे फालुदा सिस्टीम असतं आहे.
बरोबर.
हां, आणि बहुतेकशी शाळेची मुलं वगैरे 99% इथं येऊन पिणारी असतात.
आणि म्हणजे बरोबर. चला मंडळी, मस्तपैकी मिसळ आलेली आहे आणि मिसळमध्ये ना मस्तपैकी घरातूनच कदाचित हे तयार करून आणतात आणि छानपैकी कांदा वगैरे कटिंग आहे ना घरातूनच होतं, कारण एवढ्या सकाळी येऊन दुकानामध्ये तयार करणं तेवढं म्हणतात ना सोयीचं नाही, कारण इकडे ना सकाळी सकाळी सगळेच रिक्षावाले मंडळी, इथून जाणारे सगळेच कुठे बाहेर जाणारी मंडळी नक्कीच या मिसळचा किंवा चहा नाश्त्याचा आनंद घेत असते. तर आल्या आल्या आपल्याला गरमागरम मिसळ सर्व झाली आहे. बरं, मिसळमध्ये काय आहे बघा, त्यांनी मस्तपैकी पूर्ण उसळ टाकले, त्याच्यानंतर कांदा टाकला आहे, फरसाण अगोदर टाकला आहे त्याच्या खाली आणि त्याच्यावरती कांद्यावरती मग मस्तपैकी एक बारीक शेव टाकली आहे आणि तर्रीदार मिसळ आहे. मस्तपैकी सकाळी सकाळी आलेले पाव आहेत, कारण मी इथे वाट बघत होतो यांची कधी एकदा दुकान उघडत आहे. आणि हे लिंबू आहे. बरं, वरून हे एक चटणी देतात, कुठेही चटणी आहे. हे बघा, हे असं खायचं असतं. बरं, असं उलटं केलं आणि वाटी बाजूला ठेवली आहे. आणि ही दही चटणी, ही दही चटणी फेमस आहे इकडची स्पेशल. कधी आलात ना तर दही चटणी तुम्ही टेस्ट करा. तर मंडळी या मिसळची प्राइस फक्त 40 रुपये आहे. मस्तपैकी कांदा वगैरे देता ना तुम्ही एक्स्ट्रा लागला तर, म्हणजे कांदा वगैरे पण मिळून जातो एक्स्ट्रा तुम्हाला हवा असेल तर.
देतो,
दही चटणी पण मिळते.
रसा देतो, दही चटणी रसा.
मग 40 पेक्षा जास्त रुपये घेता की कसं?
नाही नाही नाही, एक्स्ट्रा चार्ज नाही.
बरं, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक माझ्यासोबत घडलेला मिसळ खातानाचा प्रसंग सांगणार आहे, जिथे एकदम हायफाय होतं सगळ्याच गोष्टी आणि तिथे ना काही गोष्टी मला आवडल्या नाही. तर नक्कीच जेव्हा अशा आपण मस्तपैकी साध्या सुध्या गावच्या अशा कुठल्या तरी मस्तपैकी अशा दुकानात जातो किंवा टपरीवरती जातो तेव्हा मिसळ खूप चांगली मिळते, एक्स्ट्रा कांदा मिळतो, एक्स्ट्रा रस्सा मिळतो आणि चटणी वगैरे असेल तर पण छान मिळते.
दही चटणी
तर चला पहिला आपण आता मिसळ ट्राय करूया, टेस्ट करूया. हा हा हा, तर्री बघा झकास. चला पाव पण मस्तपैकी एकदम ताजाच आहे.
दादांचं नाव घेतलं.
फरसाण आणि शेवची देखील टेस्ट येते. तिखटपणा असं एक्स्ट्रीम लेवलला नाही आहे, पण हळूहळू तिखट लागते, पण फार असं तिखट नाही आहे. हा तर रोज खातोय. <laughs> झकास. असा रस्सा पण छान लागलाय, मजा आली. चला मिसळ अशी मस्तपैकी आहे ना मिक्स करून घेऊया. फरसाण असल्यामुळे ते थोडंसं सुकं सुकं झालं आणि याच्यावरती परत एकदा थोडासा तर्रीदार रस्सा सोडूया. असं जरा खाऊन बघूया.
इकडं दाखव.
भारीच एक्स्ट्रा रस्सा. हा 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 हा, आता बघा अशी तर्री सुटल्यानंतर भारीच वाटते. मस्त. तर मंडळी मिसळ तर एकदम भारी आहे. आता आपण आहे ना थोडी दही चटणी टेस्ट करून बघूया. दही पण फ्रेश आहे आणि याच्यामध्ये आता कळत नाही आहे, थोडी लसूण पण असण्याचे चान्सेस आहेत, थोडंसं आलं पण आहे. चटणीमध्ये आपण काय काय मिक्स केलं ना ते देखील विचारू. एकदम भारी दही चटणी झाली, झकास. आणि कसं आहे,
छान आहे एकदम मिसळ. आम्ही तर दररोज खातो.
रोज खातो. चव कशी आहे, बदललेली आहे की तशीच आहे?
नाही, म्हणजे चव सेमच आहे, सेमच असते दररोज.
बरोबर बरोबर. रोज असं काय वेगवेगळं नाही ना?
एकदा खाल्ली ना की संध्याकाळी परत खाऊसं वाटतं. म्हणजे कसं वडापाव पण तसाच, एक घेतला ना की डबल घ्यायलाच लागतो, म्हणजे ती एक चव आहे.
अच्छा, बरोबर बरोबर बरोबर. लोक आवडीने खातात.
आवडीने खातात.
चला याच्यामध्ये आहे ना, हे तर सगळं भारीच आहे, पण युनिक काय तर ही दही चटणी. नक्की आल्यावरती ट्राय करा आणि एकदा दही चटणी खाल्ल्याच्या नंतर तुम्ही परत परत मागाल. चला, लिंबू पिळायचं राहून गेलं. चला तर लिंबू पिळून देखील मिसळीची चव कशी आहे ते एका घासात आपण सांगूया. असं मस्तपैकी डीप करायचा, असं पावाने सगळाच रस्सा खेचला, असा मस्तपैकी पाव वरती करायचा आणि हा असा खायचा. भारी. ओव्हर स्पायसी नाही आहे, एक वेगळीच चव आहे आणि ही चव साधारणपणे बरीच वर्ष हे साहेब देत आहेत. त्याच्यामुळे आता मगाशीच भावाने सांगितलं ही चव मेंटेन ठेवली आहे आणि त्याच्यामुळे इकडचे जे स्थानिक लोक आहेत त्यांना ही मिसळ आवडते, आवर्जून येऊन खातात.
शाळेची मुलं खाणार असतात ना.
शाळेची मुलं पण खाणारे असतात म्हणून साहेब सांगतात की तिखट बनवत नाहीत, बरोबर ना?
हो हो,
तर शाळेची मुलं वगैरे येतात, बाहेर जाणारी म्हातारी माणसं पण असतात बऱ्यापैकी, जुने बुजुर्ग माणसं असतात, तर त्यांना पण कसं तिखट तेवढं सहन होत नाही, पण ते तिखटाचा देखील बॅलन्स केलाय, म्हणजे एकदम एक्स्ट्रीम लेवलला पण तिखट नाही आहे किंवा कमी नाही आहे, त्याची चव एकदम बॅलन्स ठेवली आहे.
वयोवृद्ध असतात, वयोवृद्ध माणसं.
एक नंबर मजा आली. आणि हे लिंबू पण एकदम गावठी आहे. तुमच्याच झाडावरचं आहे का?
नाही नाही, दुसऱ्याकडून मागवलेलं आहे.
मागवलं, पण आपल्या इकडचंच आहे.
हो, कोकणात.
अच्छा, कोकणातलं आहे, गावठी लिंबू, एक नंबर. कारण त्याची ह्या गावठी लिंबाची चव पण एक वेगळीच लागते. कधी आलं तर ते पण ट्राय करा. हा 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 हा. लिंबू टाकल्यानंतर चव अजून एनहॅन्स झाली आहे, वाढली आहे आणि भारी. तो मिसळमधला फ्रेशनेस किंवा लिंबाचा जो फ्रेशनेस असतो ना, तो भारीच लागतोय पावाच्या कॉम्बिनेशन सोबत. बाजूलाच मुंबई गोवा लगतच आहे हे, त्याच्यामुळे गाड्यांचा आवाज वगैरे येतो. गावातले गावाकडची मंडळी कसं आहे ना, एका ठिकाणी उठबस करतात ना, तर असा काही कुठला तरी पॉईंट असतो तर ते चहा नाश्ता वगैरे फेमस मिळतो. सो गावाकडच्या लोकांना कसं पिझ्झा बर्गर अशी फार अशी आवड नसते ना, फार फार तर खाल्लं तर मिसळपाव, वडापाव, वडा रस्सा हे सगळे सकाळचे नाश्ते असतात. म्हणजे हे चण्याची उसळ आहे, कडधान्याची उसळ आहे. कधी कधी काही ठिकाणी मुगाची वगैरे देतात, पण गावाकडे आहे ना सकाळी सकाळी चण्याचीच मिसळ खाल्ली जाते आमच्याकडे कोकणात तरी. पण काही ठिकाणी जर तुम्ही गेलात तर नक्कीच तिथे स्प्राउट्स वगैरे असतात, मोड आलेले वगैरे. आणि ही चण्याची उसळ देखील तेवढीच भारी आहे. फरसाण पूर्ण मेल्ट झालंय आणि खाण्याची मजा आणि रंगत वाढली आहे. बरं मग ना मला मिसळ खायला ना इकडे काकांनी सांगितलं ही थोडीशी चटणी पण त्याच्यामध्ये ॲड करा, हे बघा अशी, आणि ती थोडी मिसळमध्ये मिक्स करा
अजय काय काय घ्या,
आणि ही अशी खा असं सांगितलंय काकांनी.
काय आहे?
उद्या धोंडा झेंडा फडकवायचा ना अंगणवाडी भारत झाला ना पापड.
मंडळी, ही चटणी टाकल्याच्या नंतर आहे ना तिखटपणा पण बॅलन्स होऊन जातो. म्हणजे जर कोणाला तिखटच लागलं ती दही चटणी मिक्स करायची. बरं, दही चटणी टाकल्यानंतर पण या मिसळीची चव थोडीशी बदलते आणि भारी लागते, खायला पण मजा येते.
रस्सा देऊ?
थोडासा रस्सा द्या. बघा, आपल्याला तिसऱ्यांदा रस्सा देण्यात आलाय. रश्श्याबरोबर पाव खायला मजा येते. हा हा हा. हे पण आपले दादा भेटलेत. नमस्कार साहेब, काय नाव आपलं?
नमस्कार. श्रीपद दाजी झोले.
बरं, तुम्ही इकडे चहा नाश्ता वगैरे करायला येता?
ना, आम्ही धंदा खोललाय तिथे, टपरी खोलले, शेंगदाणे चणे वाटाणे गरम गरम.
अच्छा, हां, बरं, नाश्त्याला तुम्ही इकडेच येता ना?
नाश्त्याला हे आमचे हा इथेच येतात.
हां, मिसळ वगैरे खाल्ली आहेत का कधी?
हा, इथे आपल्या घरातलंच आहे समोर, चांगलं आहे.
होय ना, कशी आहे मिसळ?
छान.
बरं, तुमचा काय धंदा आहे म्हणालात?
चणा शेंगदाणा भाजीपाला, गरम गरम शेंगदाणा मिळतो.
भाजी.
अच्छा, इकडे स्टॉपच्या जवळच.
हा, हे समोर.
बरं बरं, नक्कीच येतो, जाताना येतो तुमच्याकडे.
या या.
चला, अशी गावाकडची माणसं भेटली ना की गप्पागोष्टी होतात अशा पॉईंटला. हे मीटिंग पॉईंट असतात असे गावाकडच्या माणसांचे, वाडी वस्तीतली माणसं अशी जाऊन इथे मस्तपैकी चहा नाश्त्यासोबत आहे ना वेगवेगळ्या गप्पा होतात आणि मग अशी नवीन नवीन माणसं भेटतात. आता बघा, मी धामणी गावात आलोय जाता जाताच, तर इथे म्हटलं की आपण बसूया. तर हे दादा भेटले, जुळे साहेब, त्यांनी देखील चणे आणि शेंगदाणे चं स्टॉल टाकलाय. तर तिथे देखील आपण जाता जाता जाऊया, पण त्यापूर्वी ही मिसळ संपूया. हे बघा, आता आपल्याला एवढी संपवायची आहे. हा रेग्युलर माणूस आहे, त्याच्यामुळे त्याने झटपट उडवली. बघा काय म्हणजे मिसळीची चव काय असेल तर ह्या माणूस तुम्हाला सांगू शकतो. चला, आपण तर बऱ्याच थांबत थांबत खाल्ली आहे, चव घेत घेत खाल्ली आहे. हा हा, चला मंडळी, संपून घेतो. मंडळी, आपण तर मिसळ खातच होतो, पण इकडे साहेब आहेत, त्यांनी वडापाव मागितलाय. बघा, चटणी बघा बाजूला दिली, वडा आणि असा गावाकडे अशी खाण्याची पद्धत आहे. फार कमी लोक असं वडा कापून वगैरे देतात. अशी वडा खाण्याची मजा वेगळीच आहे. मामांना विचारूया.
युट्यूबवर.
साहेब,
हां, बोला ना.
कसं चव कशी आहे?
अगदी चव सुंदर आहे. मी अगदी जाता येताना कामाला इथे वडापाव खाऊन जातो आणि ह्या मालकांना पण माहिती आहे की मी इथे आल्यानंतर <laughs> वडापाव खाऊन जातो इथे.
अच्छा, हां, खाऊन जातं म्हणजे खाल्ल्याशिवाय पुढे जात नाही.
हो, खाल्ल्याशिवाय पुढे जातच नाही, त्यांना माहिती आहे. आणि माझ्याबरोबर दोघं तिघे जण असतात पण, आणि आम्ही एकत्र खाऊन जातो तिकडे साईडवरती.
बरोबर, हां, बरोबर. साळवी साहेब आहेत, तर त्यांची मिसळ आहे इकडे, खूप छान लागली, भारी होती. खाण्यामध्ये आनंद आला, कारण चटणी आणि जे लिंबू होतं जाड्या सालीचं, एक स्पेशल लिंबू होतं आणि मजा आली. सो तुम्ही किती वाजता इथे येता सकाळी?
ते 7:30पर्यंत सगळ्याच नाश्त्याला सुरुवात होते, 7:15ला येतो, 7:20पर्यंत येतो.
बरं, ही घरातून तुम्ही बनवून आणता सगळे पदार्थ?
हो, 3:45ला उठतो.
बरं बरं, कारण ग्राहक इकडे थांबलं नाही पाहिजे हे तुमचं म्हणणं आहे त्यामागचं.
आणि दुपारपर्यंत असतंय नाश्त्याचं, तर 1-2 वाजेपर्यंत तरी असतंय.
साधारण किती वाजेपर्यंत? 1-2 वाजेपर्यंत.
हां, पण मिसळ कधी कधी 12-1ला पण संपते.
आणि कुठून बरोबर, बरं, कुठून कुठून?
मग नंतर मग वडा असतो आणि दुपारनंतर मग दुकान चालूच असतं, पण चहा बिस्किट आणि त्यातूनच भाजी उरली बटाट्याची तर ब्रेड पॅटीस देतो.
बरोबर, हां. बरोबर.
आणि ते संपलं की परत काय बनवत, मग आम्ही परत घरी जायचो.
हां.
टायमिंग असतं ना, 5 5:30ला बंदच करतो.
हां. बरोबर.
5:30पर्यंत बंद केलं की 6 वाजता मी टोटल म्हणजे निघायची तयारी घरी.
हां. घरी निघता.
हां, चालत जातो चालत येतो ना.
बरं बरं बरं, ही मिसळ खायची असेल तर तुम्हाला सकाळी लवकर यावं लागेल आणि सकाळी लवकर 7:30च्या दरम्यान आलात तर तुम्हाला एकदम गरमागरम हे मिक्सिंग.
हो. आणि त्याच्यात मिक्सिंग काय होत नाही. जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही देतो.
अच्छा, म्हणजे गिराईक वाढलं तर हां.
उदाहरणार्थ रस्सा एक्स्ट्रा वाढला आणि जर संपत आला तर आहे तेवढंच, नंतर मग नाही सांगतो, कारण मग कसं एको त्याचं हे नको व्हायला.
बरोबर. मग चवीमध्ये बदल नको.
हां
कसं आहे, कधी-कधी ग्राहक वाढतं, मग काही लोकं त्याच्यात मग ते वाढवतात मिसळ वगैरे.
हां, तसला प्रकार नाही करत.
तसला प्रकार तुम्ही नाही करत.
नाही, आहे तेवढंच, नंतर नाही.
जे आहे तसं तेवढंच. एकदम गिरायकाला चांगलं गेलं पाहिजे, हा प्रयत्न असतो तुमचा.
हां हां, आणि शक्यतो जास्तीत जास्त नाही, कमीत कमी वेळेत आणि असं पद्धतशीर गेलं पाहिजे.
अरे वा, बरोबर. मला एक विचारायचं आहे, तुमची जी दही चटणी आहे त्याच्यामध्ये
हां, ठेचा प्रकार असतो ठेचाचा, मिरची, कोथिंबीर, आळं वगैरे सगळं.
ठेचा प्रकार. अच्छा, असं एक युनिक रेसिपी आहे त्याची, सिक्रेट रेसिपी आहे.
हां, सिक्रेट.
मी कोणाला सांगत नाही तशी रेसिपी.
हां,
बरोबर, पण लोक आवडीने खातात ते.
हो.
बरोबर. अजून कुठून कुठून लोक येतात तुमच्याकडे?
नाही, शासकीय अधिकारी आता जास्त यायला लागले.
बरोबर.
तिसरा विषय हे बाकीचे क्राईम वगैरे सगळे येतात.
पोलीस मंडळी वगैरे.
महाराष्ट्र राज्य परिवहनचे माणसं येतात.
बरोबर. म्हणजे त्यांनी एकदा खाल्लेली लोक परत येत आहेत.
असं असतं बऱ्यापैकी असतं. होय, आणि कसं जास्त जाहिरात आम्ही करत नाही. कसं आम्ही नवरा बायको दोघंच असतो आणि दोघांच्या हिशोबाने काय जेवढं झेपेल तेवढं.
बरोबर. नाही मला पण कुठे. बरोबर. आणि जे संपेल तेवढंच आपलं.
हां, आजचं उद्याला, उद्याचं परवाला असलं काय करत नाही.
बरोबर, जे संपेल तेवढंच आणि जास्त काही वाढीव नसतं.
हां,
जे आणलेल्या गोष्टी सगळंच मला वाटतं मिसळच तुमची 11-12ला संपून जाते.
हे होय.
त्याच्यामुळे काय असं राहत उरतच नसेल.
नाही, उरला तरी जास्तीत जास्त 1 वाजेपर्यंत.
आणि 1 वाजेपर्यंत. बरं, म्हणजे जास्तची पण अशी आपल्या कोकणी माणसाला हाव नसते, एवढं आहे आता ह्याच्यात अजून आपण वाढवूया.
नाही नाही नाही, तसला काय नाही.
पण एकदम जे आहे त्याच्यात समाधान आपलं आहे.
हां, सीझन वाईज फक्त वाढवतो.
बरोबर.
ते पण कसं गणपती, शिमगा, होळीला.
गणपतीला किंवा मग शिमग्याला, होळीला, पण ते तर काय आपले चाकरमानी मंडळी येतात तेव्हा आपले वाढवावे लागतात.
हां हां होय.
चला मंडळी, छानपैकी मिसळ खाऊन झाले आणि एकदम भारी सकाळची सुरुवात अशी काहीतरी भन्नाट झाली की भारीच वाटतं. बरं, आता मिसळ खाऊन बाहेर आलोय. तुम्हाला एक्झॅक्टली हे दुकान आहे ना ते आयडेंटिफाय होत नाही बघा. हा धामणीचा बस स्टॉप, इकडे पण इकडे रिक्षा स्टँड आहे, समोरच बस वगैरे येतात. आणि इथे थोडं रस्त्याचं काम चालू आहे मुंबई गोवा हायवेचं. आणि हे दुकान बघा, श्री सद्गुरू कृपा टी स्टॉल. हे थोडंसं दुकान आयडेंटिफाय होत नाही कारण समोरच आहे ना बिस्किटचे पुडे किंवा मग खाऊ पिऊ आहे, तर त्याच्या पाठीमागेच म्हणजे तेच दुकान लागून आतमध्ये तुम्ही जाऊ शकता आणि ही मिसळची चव घेऊ शकता. चला, दिवसाची सुरुवात अशी काही भन्नाट झाली आहे ना, भारीच वाटलं. खरं तर मिसळबद्दल सांगायचं झालं, आता गावाकडे अशा टपरीवरती किंवा अशा झोपड्यामध्ये मिळणाऱ्या मिसळ आहेत ना, खरंच खूप स्पेशल आहेत. माझा एक प्रसंग सांगतो, जेव्हा मी माझा एक प्रसंग सांगतो. जेव्हा मी मुंबई गोवा हायवेने एकदा बाईक राईड करत होतो आणि मी मानगाव दरम्यान एक वडेवाले आहेत, आता त्यांचं मी नाव नाही घेणार, तर त्या ठिकाणी मी मिसळ खाल्ली होती. अक्षरशः आहे ना, फक्त रश्श्याचं पाणी, वरती बुंदी आणि आपण काय एक्स्ट्रा मागितलं रस्सा किंवा तर्री मागितली किंवा मग आपण कांदा वगैरे मागितला तर ते 10-15 रुपये एक्स्ट्रा, वरती ते टॅक्स वगैरे असे माझे आहेत. आणि वरती एक पाण्याची बाटली घेतली आणि सगळ्यांमध्ये टॅक्स इन्क्लूड होऊन मला जवळजवळ 130 असे काहीतरी बिल आलं होतं. पण अशा ठिकाणी जर तुम्ही खाल तर तुम्ही नक्कीच म्हणतात ना समाधानी राहाल. कारण कसं आहे, तुम्हाला इकडे रस्सा एक्स्ट्रा मिळतो, कांदा एक्स्ट्रा मिळतो, चटणी मागितली तर चटणी एक्स्ट्रा मिळते आणि याचे कुठले चार्जेस एक्स्ट्रा हे लोकं चार्ज करत नाहीत. सो ती एक खरी गंमत आहे. गावाकडे किंवा अशा टपरीवर मिसळ खाल तेव्हा मात्र तुम्ही या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणतात ना व्हॅल्यू फॉर मनी ही गोष्ट अनुभवाल. सो मंडळी, हा होता गावाकडच्या मिसळचा किंवा गावाकडच्या सकाळच्या नाश्त्याचा व्हिडिओ. I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. जर तुमच्या गावी देखील असा कुठला स्पॉट असेल जिथे तुम्ही जाऊन आवडीचा नाश्ता करत असाल तर आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ शेअर करा. सो मंडळी, मी तुमची रजा घेतो. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा.